आणि या ऍप्लिकेशन मध्ये तिने अतिशय काही गंभीर बाबी उल्लेख केलेल्या आहेत आणि ज्याच्या थेट संबंध खासदार संजय राजाराम राऊत बरोबर आहेत. हे ऍप्लिकेशन कोर्टामध्ये देण्याचं कारण म्हणजे कोर्टामध्ये एक जी पोलीस केस म्हणजे कोर्टामध्ये जी एक केस सुरू आहे, जी case number P W D P W dash seven one zero zero five zero nine slash दोन हजार एकोणीस Vakola police station versus Venkatesh Mariappan Uppar, ही जी काही केस आज कोर्टामध्ये सुरू आहे, ह्याची चौकशी सुरू आहे. या व्यंकटेश उप्परची थोडी पार्श्वभूमी अशी आहे, ती करण्यासाठी ह्याला जबाबदारी दिली गेली होती आणि जेव्हा डॉक्टर स्वप्ना पाटकरनी ह्या बाबतीमध्ये वकोला पोलीस स्टेशनला तक्रार केली तेव्हा वकोला पोलीस स्टेशननी ह्याला पकडलं पण, आणि ह्याच्या बॅगमध्ये डॉक्टर स्वप्ना पाटकरचे फोटोग्राफ, तिच्या बाबतीचे काही चॅट, ती त्या कुठे बसतात, त्या कुठे उठतात, ह्या सगळ्या बाबतीची सगळी माहिती ही त्याच्या बॅगमध्ये सापडली गेली. त्यांनी ऍप्लिकेशनमध्ये सरळ लिहिलेलं आहे डॉक्टर स्वप्ना पाटकरनी की संजय राजाराम राऊत हा ह्यांनी ह्याला गायब केलेला आहे, कारण का आता ही केस अशा पोझिशनवर येऊन थांबली आहे की जिथे ह्याची क्रॉस एक्झामिनेशन होणार होती व्यंकटेश उप्परची, आणि क्रॉस एक्झामिनेशन एक्झामिनेशनच्या टायमापासून गेल्या चार ते पाच तारखापर्यंत तो कोर्टामध्ये हाजीरच होत नाहीये, येतच नाहीये. जेव्हा एवढा महत्वाचा टप्पा त्या केसमध्ये आलेला होता तेव्हाच हा व्यंकटेश उप्पर गायब झालेला आहे. तिने ऍप्लिकेशन मध्ये कोर्टामध्ये स्पष्ट मागणी केलेली आहे डॉक्टर स्वप्ना पाटकरनी की ह्याच्या विरुद्ध एकतर तुम्ही नॉन बेलेबल वॉरंट काढा, कारण का वारंवार कोर्टाने बोलवल्यानंतर पण हा येत नाहीये.
आणि तिने थेट तिच्या ऍप्लिकेशनमध्ये उल्लेख केलेला आहे की ह्याचा ह्याला ह्याला खासदार संजय राजाराम राऊतनी मारून टाकला असेल, ह्याचा मनसुख हिरेन, दिशा सालियान, संजय म्हणजे आपला सुशांत सिंग राजपूत ह्याची होण्याची शक्यता आहे, म्हणून ह्याच्या सुरक्षेची काळजी राज्य सरकारने घ्यावी असं ह्या ऍप्लिकेशनमध्ये सरळ सरळ स्पष्ट झाले केलेलं आहे. आता आता ह्या संजय राजाराम राऊतनी जे राज्यभर मोठा कायदा आणि सुव्यवस्था आणि आमचे देवेंद्र फडणवीस साहेब यांचे गृह खातं आणि ह्या डॉक्टर सपना पाटकरच्या ऍप्लिकेशन प्रमाणे या व्यंकटेश उप्परचं नेमकं काय झालं, तो कुठे आहे? संजय राजाराम राऊतच्या बोलण्यावरून तो डॉक्टर सपना पाटकरचा पाठलाग करत होता. माहिती संजय राजाराम राऊतनी आता पत्रकार परिषदेमध्ये द्यावं द्यावी. रोज सकाळी किंवा दिवसा एक काय दोन दोन तीन तीनदा थोबाड उघडतो ना पत्रकारांच्या समोर, तर व्यंकटेश उप्पर नेमकं कुठे आहे, व्यंकटेश उप्परला कोणी गायब केलं, ह्याचं उत्तर संजय राजाराम राऊतनी आता द्यावं. या व्यंकटेश उप्पर हा जिवंत आहे का मेला हेही आम्हाला माहित नाही. आणि मग दुसऱ्या बाजूने महाविकास आघाडीचे यांचे नेते मंडळी, यांचे सहकारी कायदा आणि सुव्यवस्थेवर बोंब. महाविकास आघाडी आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना असाच तो सुशांत सिंग राजपूत चौदा जूनला काहीतरी बोलणार होता, त्याच्या अगोदर तेरा जूनला त्याला मारून टाकला. आणि आता या व्यंकटेश उप्पर जेव्हा क्रॉस एक्झामिनेशनच्या वेळी संजय राजाराम राऊतचं नाव घेण्याची शक्यता होती तेव्हा त्याला गायब करून टाकलेलं आहे. मी आताही बोलतो, संजय राजाराम राऊतनी घ्यावी, सांगा बघा, हा बघा हा जिवंत आहे, हा माझ्या बाजूला आहे, हा जाईल पुढच्या तारखेला, सांगून टाकावं, आम्ही गप्प बसतो, आम्ही शांत बसतो, आम्हाला काय फिकीर नाही, मग आम्ही नाही काय बोलणार. म्हणून या बाबतीची स्पष्टता आणि खुलासा
व्यक्ती गायब होतोय, तो अ, हजर राहत नाहीये, काय सांगाल?
मी माननीय गृहमंत्री साहेबांना या बाबतीमध्ये निश्चित पद्धतीने पत्र लिहिणार आहे. येणाऱ्या जूनचं पण अधिवेशन आहे, अधिवेशनात पण हा प्रश्न घेणार आहे. कारण का एका बाजूला आमच्या गृह मंत्रालयावर, आमच्या कायदा आणि सुव्यवस्थेवर बोंबलत बसायचं, टीका टिप्पणी करत बसायची, आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांवर वैयक्तिक हल्ले करायचे आणि दुसऱ्या बाजूला या अशा पद्धतीने माणसांना गायब करायचं, त्यांना खून केला आहे की नाही हे कदाचित ह्याची शक्यता असू शकते, पण ह्या बाबतीमध्ये मी चौकशीची मागणी निश्चित पद्धतीने करणार.
साहेब, एक राजकीय प्रश्न विचारायचा होता. विनायक राऊतांनी आता स्टेटमेंट दिलंय, नारायण राणेंची पराभवाची हॅट्रिक होणार आणि माझी विजयाची हॅट्रिक होणार आहे. हा माझा जो विजय असेल तो ऐतिहासिक असा असेल.
ठीक आहे ना, घोडा मैदान जास्त लांब नाहीये. आता ह्याबद्दल मला काय उत्तर द्यायचं नाही. आम्ही कृतीतून चार जूनला उत्तर देऊ. उमेदवार पहिला निश्चित होऊन दे. महायुतीचा उमेदवार जो पण असेल तो त्या जागी लढेल आणि चार जूनला इथे त्यांच्या तोंड वाजवण्यापेक्षा, कारण का हे जे काही महाशय आहेत ज्यांना तुम्ही विनायक राऊत म्हणता, जे आमच्या रत्नागिरी सिंधुदुर्ग खासदारकीला आमच्या भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून केलेला विकास आणि दुसऱ्या बाजूनी विनायक राऊतांनी गेली दहा वर्षे लावलेले दिवे यावर चर्चा करू. म्हणून ह्याचं उत्तर चार जूनला मिळेल आणि आम्ही देऊ.
तर तुम्ही व्यंकटेश उप्पर संदर्भात सुद्धा महत्वाचा आरोप करत आहात, सैन्यदलाचे आव्हान देत आहात. मात्र या संदर्भात राज्याचे गृहमंत्री जर देवेंद्र फडणवीस अशा प्रकारे एखाद्या व्यक्ती थेट साक्ष देणाऱ्या व्यक्तीचं जर गायब होणं हे तरी सरकारच्या पण कामावरती प्रश्नचिन्ह उपस्थित होतं.
नाही ना, मग मुद्दा प्रश्न मला तोच विचारायचा ना का हा थेट संजय राऊतशी निगडीत आहे. संजय राऊतांनी त्याला दाबून ठेवलाय, कारण का हेच ऍप्लिकेशन डॉक्टर स्वप्ना पाटकरनी कोर्टात केलेलं आहे. ते नेमकं तो काय येत नाहीये, कोर्टाने समन्स बजावले आहे, वॉरंट काढलाय तरी तो येत नाहीये. म्हणजे नेमकं पहिलं उत्तर संजय राजाराम राऊतनी द्यावं ना आम्हाला, काय नेमकं तो आहे, मेलाय का जिवंत आहे? आणि मग आमचं गृह मंत्रालय कसं काम करतं ना हे निश्चित पद्धतीने बघू, कारण कोर्टाचे वारंवार समन्स निघालेले आहेत,
तर प्रश्न याला जोडले तुम्ही या आधी स्वप्ना पाटकर यांना घेऊन आरोप केलेले होते की त्यांच्या घरावरती काही व्यक्तींनी दगडफेक केली होती, त्याच्यावरून नाव त्यांचं होतं.
ते पण संजय राऊतशीच निगडीत होते.
पण मग जर
सात महिन्यांनी तेव्हा बेल मिळाली आणि मग तो कोर्टामध्ये ही केस ऍप्लिकेशन झाली. आता तो कोर्टाच्या समन्स प्रमाणे अगर हजर होत नसेल तर पोलिसांचं कुठे राहतं? हा कोर्ट केसचा विषय आहे. जेव्हा पोलिसाच्या दायऱ्यामध्ये येईल तेव्हा पोलीस आपलं काम करेल. हा जेव्हा एका केस जेव्हा कोर्टात जाते तेव्हा कोर्टाने, म्हणून तो कोर्ट त्याला वारंवार बोलत, क्रॉस एक्झामिनेशन पर्यंत ही केस गेलेली आहे आणि तो गायब झालेला आहे. असाच मनसुख हिरेनचा विषय झालेला, असाच सुशांत सिंग राजपूतचा विषय झालेला दिशा सिंग सालियनचा, दिशा सालियन संदर्भात. म्हणून आता ह्या व्यंकटेश उप्परचं पण मनसुख हिरेन आणि सुशांत सिंग राजपूत झालं नाही का, हाच तर प्रश्न मला विचारायचा आहे. आणि मग पुढे आमचे पोलीस आणि आमचं गृह खातं काय करतं हे तुम्हाला पद्धती आहे, पण ती केस एवढी मोठी असल्यामुळे योग्य वेळी त्याची सगळी माहिती बाहेर येईल आणि मग खूप लोकांची दुकानं कशी बंद होतात ते बघा, मग कसे बाहेरगावचे दौरे पण बंद होतात तर बघा, कारण का मग एकच तिकीट निघणार कलानगर टू आर्थर रोड.
उद्धव ठाकरे
कुठेही विकासात्मक काही बोलत नाहीयेत, कुठेही आपण मुख्यमंत्री असताना काय केलं ह्याबद्दल बोलत नाहीये. नुसतं मोदी साहेब शाह साहेबांना शिव्या घालणं, देवेंद्र फडणवीस साहेबांना वैयक्तिक टीका करणं आणि भारतीय जनता पक्षावर आणि शिंदे साहेबांवर बोलणं, बाकी त्याच्याकडे आहे काय? उद्धव ठाकरे म्हणजे ओसाड गावाचा पाटील आहे, बाकी त्याच्या दुकानामध्ये काहीच राहिलेलं नाही. एक आमदार शिंदेकडे जातोय म्हणून फिरत राहावं त्यांनी बाहेर, चांगली गोष्ट आहे.
तुम्ही यापूर्वी म्हणाला होता की आता जनाब चिन्ह झालेली आहे, जनाब चिन्ह झाली असं तुम्ही म्हटलं होतं.
हा हा सुनता होऊन सुनता पण झालाय आणि जनाब पण झालेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज बादशाहची सभा झाली, माझ्या हिंदू तमाम हिंदू बांधवांनो हा शब्द जाणीवपूर्वक वगळला आहे.
जाणीवपूर्वक नाही, ज्या माणसाचा सुनता होऊन धर्मांतर झालं असेल तर तो त्याच्या धर्मांचं धर्माशीच तो हे होणार की नाही, निष्ठा दाखवणार की नाही. आता फक्त रोजा ठेवणंच बाकी आहे, आता फक्त पाच वक्तची नमाज पडणंच बाकी आहे, काही नाही झालं तरी मदरसामध्ये शिकवायला तरी जाईल, तेवढंच बाकी आहे. कारण का चार जून नंतर ह्यांना काय काम राहणार नाही. कुठल्या तरी मस्जिदीमध्ये, कुठल्या तरी मदरसामध्ये लहान
दोन्ही पक्षातले बाहेर पडत आहेत.
मेटे साहेबांचे आणि आमच्या फडणवीस साहेब असो, मुंडे साहेबांचे अत्यंत जवळ सं जवळीक संबंध होते, अत्यंत चांगले आणि जवळचे संबंध होते. मराठा आरक्षणासाठी जो काय लढा मेटे साहेबांनी दिला त्याला कोणच त्याला चॅलेंज करू शकत नाही. आता त्यांच्यानंतर अगर वेगवेगळ्या भूमिका अगर घेतल्या जात असतील तर मग त्याच्यावर कोणाचं नियंत्रण नाही ना. कारण काय, जेवढं जेवढी काळजी सन्मान्य मेटे साहेबांची मराठा आरक्षणासाठी संघर्ष केला, मराठा आरक्षण मिळवण्यासाठी दिवस रात्र एक केला, आणि ज्या पवार साहेबांनी आतापर्यंत मराठा आरक्षणाला विरोधच केला, असंख्य स्टेटमेंट आहे त्यांचे, त्यांच्या कारकिर्दीमध्ये कधी मराठा आरक्षण दिलं गेलं नाही, पण देवेंद्रजींच्या कारकिर्दीमध्ये, भारतीय जनता पक्षाच्या कारकिर्दीमध्ये मराठा आरक्षण दिलं गेलं. मग अशा वेळी मेटे साहेबांच्या कुटुंबियांनी आरक्षण विरोधी लोकांच्या पक्षामध्ये जायचं का याबद्दल त्यांनी विचार करायला हवा. कारण सरकार कधी येणारच नाहीये, अपघाताने पण आता येणार नाहीये. म्हणून या सुक्या धमक्या तुम्ही आणि तुमचा जो कामगार देतोय ना त्याला कोण भीक घालत नाहीये. म्हणून फक्त तुमच्या घरचे तरी तुमच्याशी घाबरतात का हे तरी बघा जरा. दोन्ही मुलं पण घाबरत नाहीत, मी आजकाल बघ ऐकलंय, फाट्यावर मारून लंडनला पळून जातात लगेच. सुक्या धमक्या.
हिंदी में जान लेते हैं.
बोले
डॉक्टर सपना पाटकर ने जिस तरह से एप्लीकेशन दी है कोर्ट में.
थे हायर किया था, वो स्टा, वो स्टार सिक्योरिटी के स्टाफ है और इनको जब भी पुलिस ने पकड़ा तभी वेंकटेश ऊपर के बैग में सपना पाटकर जी के फोटोग्राफ और उनके सारी इंफॉर्मेशन उसके बैग में मिली. पुलिस ने अरेस्ट किया, उसको बेल भी मिला. फिर उसके अगेंस्ट सपना पाटकर तभी जब बेल मिला तभी महाविकास आघाड़ी की सरकार थी। फिर सपना पाटकर जी गए कोर्ट में और उसमें उन्होंने मांग की है कि कोर्ट ने उनके ऊपर नॉन बेलेबल वारंट निकालना चाहिए। एक दूसरा, वेंकटेश ऊपर जिंदा है या मर गए, इसका भी इसकी भी इंफॉर्मेशन निकालनी चाहिए, क्योंकि उसने स्पष्ट अपने एप्लीकेशन आ रहा है कि वेंकटेश ऊपर का मनसुख हिरेन और सुशांत सिंह राजपूत तो ये लोग ने किया नहीं ना, क्योंकि इसी तरीके से मनसुख हिरेन महाविकास आघाड़ी के सरकार होने के वक्त इंफॉर्मेशन देने वाले थे, उनका खून हो गया। सुशांत सिंह राजपूत चौदह जनवरी को चौदह जून को हम लोग ने सुना कि वो प्रेस कॉन्फ्रेंस लेके दिशा सालियान के मर्डर के बारे में इंफॉर्मेशन देने वाले थे, तेरह जून को उनकी मर्डर हो गई। तो अभी ये वेंकटेश ऊपर नाम का आदमी ये जिंदा है क्या मर गया है? संजय राउत ने उसको मार तो नहीं दिया, ऐसा एप्लीकेशन उन्होंने कोर्ट में दिया है। तो इस एप्लीकेशन के मुताबिक जो संजय राजाराम राउत दिन भर वेंकटेश ऊपर कहाँ है, जिंदा है क्या मर गया है, चलो कल का जो उनका प्रेस कॉन्फ्रेंस है ये वेंकटेश ऊपर को लेके वो बाजू में बिठा के उन्होंने करना चाहिए कि चलो ये आदमी जिंदा है, नितेश राणे झूठ बोल रहा है, ये जल्दी ही अगले कोर्ट के तारीख में चला जाएगा, बोल देना चाहिए, क्रॉस एग्जामिनेशन के लिए चले जाना चाहिए। इसलिए ये सारी इंफॉर्मेशन मैं आपके माध्यम से मार, क्योंकि जो आदमी जो महाविकास आघाड़ी दिन भर महाराष्ट्र में लॉ एंड ऑर्डर नहीं है, महाराष्ट्र के गृह मंत्री को राजीनामा देना चाहिए, रेजिग्नेशन देना, जो बोलते रहते वो खुद ही मर्डर में मर्डर के हाथ में उन मर्डर में उनका हाथ दिख रहा है। आदमी को गायब किया गया है, आदमी कहाँ है ना उनके घर वालों को मालूम है, ना कोर्ट में अभी तक वो हाजिर हो रहा है। तो ये सारे की इंफॉर्मेशन मैं इस बारे में आप एस I T चाहिए तो लगाइए, इंक्वायरी इन्वेस्टिगेशन कीजिए, और मैं आने वाले जून के अधिवेशन में ये विषय जरूर उठाऊंगा और वेंकटेश अय्यर को न्याय देने की कोशिश करूंगा।
तो एक और सवाल है, जिस तरह से राज ठाकरे अमित शाह से मिल के आए, उसके बाद उद्धव ठाकरे का बयान आया कि ठाकरे नाम चुराने का ये पूरी साजिश है, जिस तरह से पवार वर्सेस पवार, ठाकरे वर्सेस ठाकरे करने का, किस तरह से?
अभी राज ठाकरे जी क्या है, दो साल पहले बीजेपी के साथ जाए, अभी मुंह काला करने के लिए कांग्रेस के साथ जाए, तो कोई नहीं बोलना चाहिए। मगर राज साहब ने कुछ भी डिसीजन लिया तो इनको मिर्ची लगती है, है ना। और इसलिए उद्धव जी को भी बोलूंगा, आपके में जो अठारह खासदार चुन के आए थे ना, वो मोदी जी के नाम पे चुन के आए थे। हाँ, और अभी आप अठारह के आठ खासदार, आठ सांसद चुन के लाके दिखाइए। इसलिए ये सारी जो ढोकली बातें हैं ना, उद्धव ठाकरे ने बंद कर देनी चाहिए।
एक मराठी पाहिजे होतं, कारण इकडे आपण आरोप ठाकरेंशिवाय महाराष्ट्रात भागू शकत नाही म्हणून भाजपाला दुसरा ठाकरे सोडायला निघाले आहे. त्यावर भाजपची.
हम्म, बरोबर आहे. म्हणजे दोन हजार चौदा आणि एकोणीसला मोदीजींच्याच नावाने ह्यांनी अठरा खासदार निवडून आणलेले, मोदीजींचेच फोटो लावायचे, तेव्हा ठाकरेंचा फोटो गांधी लावून टाकावा ना अधिकृत. मेरा नाम उद्धव गांधी है, मैं गांधी के दस जनपद पे जाके चाय बेचता हूँ, मैं उधर कांदे पोहे भी बनाता हूँ, बोल देना चाहिए माझं नाव उद्धव गांधी आहे, माझ्या नावाने मतदान द्या द्या आणि मग बोलून मोकळे व्हा ना. कोण थांबवतोय तुम्हाला?
हिंदुत्वाचा अजेंडा तुम्हाला वाटतं उद्धव ठाकरेंपेक्षा राज ठाकरे अधिक बेटर नाही?
नाही, नाही, माझा हिंदुत्वाचा अजेंडापेक्षा हा हिंदू राष्ट्र आहे, इथे हिंदू लोक एकत्र असतील त्यांचं आम्ही स्वागतच करतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.